DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अवघड पीर भुजंगनाथजी महाराजांचे गुरु श्री योगी पीर शांतिनाथजी महाराज यांच्या पावन स्मृतीप्रित्यर्थ तसेच श्री शंभूजती गुरु गोरक्षनाथ आस्थाना व भुजंगनाथ वेलफेअर ट्रस्ट, धोडांबे यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यंदाही धर्मनाथ बीजनिमित्त भव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी गुरु महाराज श्री योगी पीर शांतिनाथजी महाराज यांची भव्य मिरवणूक मोठ्या भक्तिभावात काढण्यात आली. परिसरात भक्तांचा मोठा जनसागर उसळला होता. ढोल ताशांच्या गजरात, पारंपरिक वेशभूषेत आणि जयघोषात ही मिरवणूक संपन्न झाली. या धार्मिक सोहळ्यास अहिल्यानगर (केडगाव) येथील कानिफनाथ भक्त व कानिफनाथ गुरु यांची विशेष उपस्थिती लाभली. तसेच अशोक बाबा ससाणे (वांबोरी), चंद्रनाथ महाराज (लासलगाव आस्थाना), देठे साहेब (राहुरी) यांच्यासह अनेक संत, महंत, भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सोहळ्यामुळे संपूर्ण धोडांबे परिसर भक्तिमय वातावरणाने भारावून गेला होता. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल विश्वस्त, सेवेकरी व ग्रामस्थांनी परिश्रम घेतले.
जी को आदेश, गुरु जी को आदेश, ओम नमो आदेश. सद्गुरु राजयोगी चैतन्य कानिफनाथ महाराज की जय. शंभुजती शिव गोरक्षनाथ जी महाराज की जय. दादा गुरु जालिंद्रनाथ जी महाराज की जय. बडे बाबा मच्छिंद्रनाथ महाराज की जय. चैतन्य नवनाथ महाराज की जय. 84 सिद्ध की जय. अलख निरंजन आदेश. आज या ठिकाणी आमचे परममित्र भुजंगनाथजी महाराज यांचा आज जो धर्मनाथ बीज सोहळा आहे, या सोहळ्यानिमित्त जे काही नाथ भक्त, जे भाविक जमला आहात, त्यांना महाप्रसादाचा हा योग, हा सोहळा तयार बनवला आहे. तरी बी सर्व नाथ भक्तांनी या महाप्रसादाचे सेवन करून तृप्त आत्मा होऊन आमचे भुजंगनाथजी यांना तुमच्या शुभ आशीर्वाद द्यावे. हा सोहळा आमचे जे नाथ संप्रदायाचा एक मोठा सोहळा गेला, मानला गेला आणि हा वर्षा वर्षापासून म्हणजे न कळत गणित तिथं सांगू शकत नाही आम्ही किती वर्ष, किती साल किंवा किती युग गेलेत याच्यापासून हा सोहळा चालू आहे. तीच परंपरा आम्ही सर्व नाथ भक्तांनी पुढे चालवली आहे. तरी बी आपण जे काही सर्व नाथ भक्त असतात सर्वांनी ही परंपरा पुढे चालवावी, हीच आमच्या सकल नाथ भक्तांतर्फे तुम्हाला विनंती.